आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर A P M सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक पस्तीस हजार दोनशे सत्तावन्न पिशव्यांची एकूण कांदा आवक आली होती. बाजारभाव निवडक तीन चार वकले एकशे ऐंशी ते दोनशे रुपये या भावाने निवडक तीन चार वकले विकली गेली. तर गोळे कांदे एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये, कांदे एकशे वीस ते एकशे सत्तर रुपये, गोलटा गोलटी पन्नास ते एकशे चाळीस रुपये, बदले पन्नास ते शंभर रुपये असा बाजारभाव आज ओतूरमध्ये पाहायला मिळाला. बटाटा आवक पाचशे आठ पिशवी बटाट्याला पन्नास ते एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति दहा किलोपर्यंत बटाट्याला बाजारभाव ओतूरमध्ये होते. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस लिलाव असतात, गुरुवार व रविवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.